What a shot. Captain on the front, Omkar.
काय बघतोय ओंकार?
दोन हजार पंधरा सुप्रीमोची फायनल.
यावर्षीचा सीझन तुम्ही बघा.
अच्छा, जुन्या आठवणींना उजाळा देतोयस.
हां, नक्कीच, कारण आम्ही फायनल जिंकलो होतो सुप्रीमो आणि ग्लेन वैतीला मॅन ऑफ the series मिळाली होती या टुर्नामेंटमध्ये.
पण अरे तेव्हाच तर झालं, आज दहा वर्ष झाली, क्रिकेट बरंच बदललंय आता.
पण खेळायचा अंदाज तोच आहे ना तुषार.
पण आताचे संघ पण तर वेगळे आहेत, माहिती आहे का तुला?
माहिती आहे, मी बघतोय कोण कसे टीम बनवत आहेत, कोण कुठले बॉलर्स मागवत आहेत, कोण कुठले बॅट्समन मागवत आहेत. मी तर ऐकलं मॅनेजर पण चेंज झालेत, तर त्यातून घेतोय अनुभव काहीतरी.
पण तुमची टीम तर नवीन आहे, तुमच्या टीमला कुठे अनुभव आहे?
अरे तुषार, मी दहा वर्ष झाले सुप्रीमो खेळतोय, हे माझं अकरावे वर्ष आहे. तर माझ्या ह्या अनुभवातून मी माझ्या टीमला जिंकवण्याचा प्रयत्न करणार.
ताई पॅकर म्हणजे या वेळेला अगदी जोशात उतरणार आहे वाटतं.
यास नक्कीच प्रयत्न करू. ताई पॅकर्सला माझ्या अनुभवातून जिंकवण्याचा मी प्रयत्न करेन आणि अमोल पडोळेकर तुम्हाला दिसेल ट्रॉफी उचलताना.
क्या बात आहे, wish you all the best.
Thank you D D.